आणि आज या ठिकाणाहून म्हणजे वीरभद्र मंदिरापासून गळवंती रथाची मिरवणूक ही नवनाथ मंदिर या ठिकाणी जाणार आहे. आणि वाटेत आम्ही यावेळेला दारूचं शोभेचं काम यावेळेला मोठ्या प्रमाणात मिरवणुकीतच या ठिकाणी होणार आहे. संबळे आहेत, डप आहेत, अशा स्वरूपाचं वाद्यकाम या ठिकाणी होऊन ही मिरवणूक आज संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत मायंबा मंदिरात जाईल आणि त्या ठिकाणी डफाचे कार्यक्रम होईल, व्हायकाचा कार्यक्रम होईल. रात्री 12, 12:15च्या वेळेपर्यंत जत्रा समाप्त होईल. तसंच या यात्रेला आपण सर्व परिसरातील, राहता शहरातील सर्व नागरिकांनी हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो आणि यात्रेत सर्वांनी चांगला सहभाग घ्यावा ही पुन्हा एकदा विनंती करतो. यावेळेला आम्ही जरा खाजगी सिक्युरिटी लावलेली आहे, त्याचप्रमाणे पोलिसांचा देखील चांगला बंदोबस्त या ठिकाणी आहे. राहता नगरपालिकेने पण योग्य असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. स्वच्छता पण भरपूर केलेली आहे आणि या ठिकाणी यावेळेला लाईटिंगची व्यवस्था चांगली झालेली आहे. त्याचप्रमाणे या सगळ्या मंदिरांवर रोषणाई केलेली आहे. वाटेने अंधारात यावेळेला मिरवणूक जाणार नाही. सगळ्या रस्त्याच्या कडेने लाईटची व्यवस्था केलेली आहे.